हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आणि तुम्हाला तर माहिती आहे, मी कालच पुण्यावरून आली आणि आल्याबरोबर तर गुरुवारची पूजा वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर मग बाकीचे काम काय नव्हतेच म्हणायचं, झोपलीच होते नंतर. तर आता ब्लॉगला सुरुवात केली आहे आणि आता मी स्वयंपाक करते घरामध्ये, कारण 2-3 दिवस झालं मुलं बाहेरचंच खातात आणि कधी चायनीज खा, कधी चपाती भाजी खा, असंच चालू होतं. बाजूच्या काकींनी पण दिलं त्या काल परवा त्यांना मुलांना चपाती भाजी वगैरे खाल्ली तिथं पण त्यांनी. तर आज म्हटलं की चला आता चपाती भाजी वरण भात मस्त असं बनवते आणि मुलांना खायला देते. आणि आज मुलांची ट्युशनची पार्टी पण आहे, ट्युशनमध्ये ख्रिसमस पार्टी आहे ना का? ख्रिसमसचीच आहे का? हां, तर आज त्यांची ख्रिसमसची पार्टी आहे. तर त्याच्यामुळे म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या पाठीमागे गार्डन आहे ना, तिथेच आहे. तर तिथे जायचं आहे यांना. तर मला 3 वाजता त्यांना तिथे जी ट्युशन क्लास आहे ना, तर तिथे सोडायचं. मग ती ट्युशनवाली घेऊन जाणार त्यांना इकडे गार्डनमध्ये वगैरे. पण मला 3 वाजता तिकडे नेऊन सोडायचं. मग आता ह्या लोकांना जेवायला वगैरे देते. तर चपाती भाजी नाही सॉरी, वरण भात आणि भाजी झाली आहे. तर चपात्या फक्त करायच्या राहिल्या. तर हे बघा, पीठ पण मळून ठेवलं. इथं पाणी कोणी सांडलं? हे बघा, इकडे चपात्या वगैरे करून घे, म्हणजे करण्यासाठी पीठ वगैरे मळून घेतलं आणि इथे पाणी सांडलं. तर आता हे पाणी पुसावं लागेल अगोदर. तर वरण झालंय, गॅस बंद करायचं विसरलं होतं. आणि भात पण झालाच आहे ना, स्लो गॅसवरती ठेवलं. तर हे बघा, ही दुधी भोपळ्याची भाजी बनवली, कशी झाली नक्की सांगा. आणि इकडे आता हे झाकून ठेवते आणि पकडीने धरायला लागतं, पोळतं नाही तर माहिती आहे का. हे बघा, इकडे भात पण झालाय, पण थोडंसं असं स्लो गॅसवर ठेवलं आहे. बघा, इकडे भात पण झालाय आणि इकडे आता वरण पण झालंय. इकडे पीठ मळून ठेवलंय चपात्याला आणि पिठीला पीठ हे ठेवलंय. तर चपात्या करून घेते पटपट आणि मुलांना जेवायला देते, है ना. हां, ह्या दोघी इकडे काहीतरी करतात. त्या कपाटामध्ये त्यांनी त्यांचं सामान ठेवलेलं आहे, तर ते व्यवस्थित करतात ह्या दोघी जणी. इकडे कपडे आंघोळीचे वगैरे ठेवलेले आहेत. तर हे मशीनमध्ये टाकायचे कपडे, हे टाकायचे ना का मशीनमध्ये? हां, हे बघा, हे कपडे मशीनमध्ये टाकत होते आणि टाकले नाहीत. हे इस्त्रीचे कपडे आलेत त्यांचे, 2-3 दिवस मी नव्हते तर ह्यांनी इस्त्रीला कपडे दिले, तर ह्याच्यामध्ये आलेत. हे बघा, हे बघा, हे ह्या बेडशीटमध्ये इस्त्रीचे कपडे आहेत, हे पण ठेवावे लागतील. आणि हे कपडे मुलांनी आत्ता काढलेत, कारण त्यांना घालून जायचं हे गार्डनमध्ये पार्टीसाठी, त्याच्यामुळे त्यांनी काढून ठेवलं. सकाळपासून त्यांचं नुसतं चालू आहे, जायचंय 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 जायचंय, पार्टीला जायचंय, पार्टीला जायचंय. आता हे कपडे मला ठेवावे लागतील त्यांच्या बॅगमध्ये, इस्त्रीचे कपडे. ते फुलं धुवायचे होते दरवाजाचे काढलेले, ते तसेच राहिले, तर ते पण धुवायचे. तर आता ते थोड्या वेळाने धुवून घेते, सगळं काम वगैरे झालं, कारण आता एवढं काय अर्जंट नाही आहे ते धुवायचं. तर आता चपात्या करायच्या अर्जंट आहे, कारण मुलांना जेवायला द्यायचं. तर चला, आता हे पाणी कशाने पुसू मला कळेना गेलं. कोणी सांडलं का पण इथं पाणी? हां, चपात्या करायच्या होत्या ना मला इथं.
2 वाजले आता.
घेते चपात्या करून, ठीक आहे. पटपट घेते भाजी, वरण भात तर झालं, फक्त चपात्या राहिल्या. आणि मला पण भूक लागली कारण गुरुवार होता, काल उपवास होता. तर अगोदर हे कुकर आणि भाजीचं तिकडं नेऊन ठेवते, म्हणजे कसं इथं थोडंसं मोकळं मोकळं होईल किचनवरती मला. नाही तर मग इथे सगळं पसारा, त्याच्यात चपात्या करायच्या, त्याच्यामुळे हे सगळं अगोदर तिकडं नेऊन ठेवते मी, ठीक आहे. तर कुकर आणि कढई तिकडे नेऊन ठेवली, भाताचं इथंच ठेवते कारण थोडंसं असं म्हणजे थोडंसं राहिलं भात व्हायचा, तर तो स्लो गॅसवर ठेवलाय. जेवण करून घेऊ लगेच आणि नंतर लगेच झाडू मारून, ठीक आहे. तनिष्काला झाडू मारायला सांगते, म्हणजे माझं पण आवरेल पटपट. तर पीठ वगैरे मळलं होतं अगोदरच आणि आता इथे चपात्या करण्यासाठी इथे उंडे वगैरे करत होते मी चपातीचे, कारण कसं उंडे वगैरे करून ठेवले ना तर मग लवकर लवकर चपात्या होतात. आणि तुम्हाला माहीत आहे तर हे उंडे, याला उंडे म्हणतात, चपातीच्या गोळे बनवताना त्याला उंडे म्हणतात. पण मी लहानपणी काय म्हणायचे, हुंडे हुंडे हुंडे. लहानपणी एवढं काय समजतं, पण आता म्हणजे समजतं की बाबा ह्याला हे बोलतात, त्याला ते बोलतात. आणि 3 दिवस मी नव्हती, पिंकीकडे गेली होती, पिंकी ॲडमिट होती, तर त्याच्यामुळे मुलं पण थोडेसे नर्वस होते, कारण मम्मी कधी येणार कधी येणार त्यांना वाटत होतं. आणि जेव्हा मी आली त्यावेळेस खूप खुश पण झाले आणि त्यांना छान वाटलं. तर आता परत आम्हाला जानेवारीमध्ये गावी जायचं आहे. जानेवारीमध्ये का गावी जायचं आहे हे पण मी तुम्हाला सांगते. आता मी पिंकीकडे गेली पुण्याला, 3 दिवस राहून आली, हॉस्पिटलमध्येच होती, त्याच्यामुळे मुलांना घेऊन तर काही गेली नाही. जानेवारीमध्ये जेव्हा जायचं त्यावेळी आम्ही सगळेच जाणार आहेत. तर जानेवारीमध्ये हे आहे, पूजा आहे. तुम्हाला तर बोललेलंच मी की पूजा आहे जानेवारीमध्ये म्हणून. तर पूजा कसली तर आसराची पूजा आहे, कारण मला खेळ वगैरे द्यायचा आहे आसराचं, त्याच्यामुळे गावी जायचं आहे आणि पूजा वगैरे करायची आहे. तर होतं असं की पौष महिन्यामध्ये पूजा करायची होती. तर पौष महिन्या म्हणजे पुढच्या महिन्यातच, आता जानेवारीमध्येच पौष महिना आहे, म्हणजे आता 2च दिवस राहिलेत म्हणा जानेवारीला. तर पौष महिना चालू झाला की मग 2-4 दिवसासाठी गावी जायचं आहे आणि पूजा वगैरे करून यायचं आहे. आणि तन्मयचा सुद्धा वाढदिवस जानेवारीमध्येच आहे. मागच्या ब्लॉग ज्यांनी बघितले, जे जुने सबस्क्रायबर आहेत माझे, त्यांना तर माहीतच असेल की तन्मयचा वाढदिवस 1 जानेवारीला असतो म्हणून. आणि जे नवीन आहेत त्यांना सांगते की तन्मयचा वाढदिवस जो आहे तो 1 जानेवारीला आहे. तर 1 जानेवारीला आहे आणि 1 जानेवारीला आम्ही जाणार आहोत फिरायला. तर इथेच मुंबईमध्ये. मी असा विचार केला होता की तन्मयचा वाढदिवस अजूनपर्यंत मी मोठा केलेलाच नाही एक पण, फक्त आणि फक्त तनिष्काचे वाढदिवस मोठे झालेले आहेत. बाकी आरोहीचे तन्मयचे आम्ही असंच बाहेर करतो वाढदिवस, कारण कसं ते आपलीच फजिती होते आणि करायला कोणी नसल्यामुळे सगळं एकटीलाच हँडल करावं लागतं, त्याच्यामुळे अजून जास्त त्रास होतो मलाच. त्याच्यामुळे मग आम्ही नीट बड्डे जो असतो तो बाहेरच करतो. मग आता तन्मयचा वाढदिवस त्याचा इच्छा होती की मोठा करायचा म्हणून, पण करू लागायला पण घरामध्ये कोणीतरी पाहिजे ना की बाबा हा आहे कोणीतरी, सगळ्यांना एकटीलाच बघायचं. आता तनिष्का पण लहान आहे, ती तरी काय करेल, छोटं मोठं तर ती करू शकते.
पण म्हटलं की नको, जाऊ दे, आपण बाहेरच कुठेतरी जाऊया. आणि त्या दिवशी तर काय मार्गशीर्ष महिनाच आहे, त्याच्यामुळे नॉनव्हेज वगैरे तर काही खाऊ नाही शकणार. आणि त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की बाहेर फिरायला वगैरे जायचं आणि येताना आपलं मस्तपैकी आपली पावभाजी वगैरे खाऊ घालायची मुलांना, मी पण खाणार आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी यायचं असं ठरवलं आहे. बघूया. तर एक बड्डेला म्हणजे प्रत्येक वर्षी बड्डेला पहिलंच वर्ष असं झालं आहे की आम्ही कुळदेवताच्या पाया पडायला नाही जाते तन्मयच्या बड्डेला. आता प्रत्येक वर्षी आम्ही तन्मयचा वाढदिवस असतो त्यावेळी कुळदेवताच्या दर्शनासाठी जातो, पण पहिलंच वर्ष असं येणार आहे. म्हणजे इच्छा नसताना सुद्धा जायला भेटत नाही, कारण होतं असं की आता गेलं ना की मग परत गावी जायचं आहे, मग डबल डबल असं जाण्यापेक्षा आता यांना पण तेवढा टाईम पाहिजे ना सारखं सारखं जाण्यासाठी. आणि जानेवारीमध्ये मग गावी जाणं गरजेचंच आहे पूजा असल्यामुळे, मग त्याच्यामुळे कोल्हापूरला जायचं थोडंसं पुढे ढकललेलं आहे आम्ही, बाकी काहीच नाही. तर आता हा ब्लॉग जो आहे तो इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.